कोणाच्याही सध्याच्या परिस्थितीनुसार त्याची खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मागच्याच आपण व्हिडिओमध्ये पाहिलं माझ्या किचन टूरचा व्हिडिओ, संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला, नवीन किचन मी कसं सेट केलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच रिक्वेस्ट होत्या की ताई तुम्ही आम्हाला तुमचे प्रवेशद्वार, तुमचा नवीन हॉल, त्याचेसुद्धा व्हिडिओ आम्हाला शेअर करा. म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांसाठी प्रवेशद्वार आणि माझा जो हॉल आहे घरचा तो कसा मी डेकोरेट केलेला आहे तर ते शेअर करणार आहे. देवघरात या पाच मूर्ती कधीच ठेवू नये या व्हिडिओला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. खूप सारे व्ह्यू या व्हिडिओला आलेले आहेत. एक मिलियनच्या पुढे या व्हिडिओने क्रॉस केलेला आहे. हा शॉर्ट सगळ्यांना प्रचंड आवडला आणि खूप छान छान कमेंट्स मला आलेल्या आहेत, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, आवडल्यास छान छान कमेंट करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर Asmita's kitchen and Lifestyle ला सबस्क्राईब करा.
हे आहे माझ्या नवीन घराचं प्रवेशद्वार जे पूर्वेला आहे. घर जे आहे ते वास्तूप्रमाणेच मी चॉईस केलेलं आहे. जेव्हाही तुमच्या प्रवेशद्वारावर तुम्ही स्वस्तिक, त्यानंतर शुभलाभ ही शुभचिन्हे काढतात, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकताही येत असते. म्हणून आपल्या दरवाजाच्या दोघं बाजूला स्वस्तिक कुंकवाने नक्कीच काढावेत. आणि रांगोळीने देखील मी माझ्या घराच्या प्रवेशद्वाराच्या खाली उंबरठ्यावर रोज गाईची पावलं आणि स्वस्तिक ही काढत असते. आपल्या घराला उंबरठा हा हवाच. उंबरठा असल्यामुळे आपल्या घराला एक मर्यादा येते, आपल्या घराची ती लक्ष्मण रेखा असते. दरवाजाच्या चौकटीवर शुभ लाभची जी तोरणं मिळतात ती तोरणं मी लावलेली आहेत आणि त्या शुभलाभच्या तोरणाच्या मागेच कुंकवाने मी स्वस्तिक काढलेलं आहे. तुम्हाला हे दिसत नसेल कारण त्यावरच मी ही तोरणं लावलेली आहेत. तर पहा, आपल्या प्रवेशद्वारावर किंवा पर-, प्रवेशद्वाराच्या चौकटीवर स्वस्तिक आणि शुभलाभ ही चिन्ह नक्कीच असावी, यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते. बाजूलाच आमच्या नावाची नेमप्लेट आहे आणि ही नेमप्लेट मी स्वतःच बनवलेली आहे आणि अतिशय स्वस्तामध्येही मी बनवलेली आहे. माझ्याकडे ॲक्च्युली लाकडाचं हे जे बोर्ड आहे ते घरी पडलेलं होतं, त्याचा वापर करूनच ही नेमप्लेट मी तयार केलेली आहे.
वर झेंडूच्या फुलांचं तोरण मी दाराला लावलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी प्रवेशद्वारावर गणपती बाप्पाचा फोटो लावण्याची प्रथा आहे, पण पहा प्रवेशद्वाराच्या वर गणपतीचा फोटो कधीच लावू नये. कारण पहा गणपती बाप्पांना जर आपण आपल्या घराबाहेर काढलं तर चालेल का? नाही ना. तर म्हणून गणपतीचा फोटो किंवा मूर्ती प्रवेशद्वारावर तुम्ही कधीच ठेवू नयेत. याचे परिणाम उलट आपल्या घरावर होत असतात. जर तुम्हाला गणपतीचा फोटो ठेवायचाच असेल ना तर तो आपल्या घरात आल्यानंतर एंट्रन्सला तो आपल्या घरच्या घरातल्या दिशेने लावावा. भरपूर ठिकाण मी पाहिलं आहे गणपती बाप्पाचा फोटो हा घराच्या बाहेरच लावला जातो, म्हणून मी सांगते आहे. त्यानंतर तुम्हाला सविस्तरमध्ये मी दाखवणारच आहे बाप्पाची मूर्ती मी कशी घरात लावलेली आहे ते. तर आता आपण हे पाहिलं माझं प्रवेशद्वार. आता इकडे आपण बघूयात शूज ठेवण्यासाठी जे स्टँड आहे, जे कपाट आहे ते इथे ठेवलेलं आहे आणि त्याचा पोर्शन देखील मी डेकोरेट केलेला आहे. ह्या ज्या बॉटल आहेत ह्या मी स्वतः घरीच तयार केलेल्या आहेत आणि त्यामध्ये फ्लॉवर्स टाकल्यानंतर यांची शोभा आणखी वाढवली आहे. शूज रॅकवर एक पांढरं टेबल क्लॉथ मी अंथरलेलं आहे वरच्या बाजूने आणि त्यावर ह्या दोन बॉटल ठेवल्या आहेत. दोघं बॉटलच्या मध्ये काहीतरी हवं, ती जागा एम्प्टी वाटत होती म्हणून मी तिथे छान फ्लॉवर पॉटची फ्रेम ठेवलेली आहे. ज्यावेळी आपण प्रवेशद्वार असं छान डेकोरेट करतो ना त्यावेळी घरातून किंवा बाहेरून येणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला असं बघितल्यानंतर मनाला खूप प्रसन्नता वाटते. म्हणून ह्या अशा गोष्टी आपण छोट्या छोट्या गोष्टी वापरून जर घर डेकोरेट केलं तर खूप मन प्रसन्न वाटतं. प्रवेशद्वाराजवळ किंवा प्रवेशद्वारावर एक मोरपीस हे हवंच. याचं कारण देखील तुम्हाला सांगते. ज्यावेळी आपण हे मोरपीस असं दारावर लावतो ना त्यामुळे जी ही नकारात्मकता आहे बाहेरून येणारी ती आपल्या घरात कधीच येत नाही. सेलोटेपचा वापर करून तुम्ही दारावर हे सहज चिपकवू शकतात. मोरपीस इतकं लाईट वेट असतं. आता आपण बघूयात एंट्रन्सचा जो पोर्शन आहे घरातला तो. तर पहा पूर्व आणि उत्तर कोपऱ्यामध्ये जी दिशा असते ईशान्य, तिथे मनी प्लांट ठेवणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे इथे मी कोपऱ्यात एक छोटासा मनी प्लांट ठेवलेला आहे. प्रवेशद्वारातून एंट्री करताना पहा घराच्या वरच्या दिशेने म्हणजे घरात आगमन होतानाच्या दिशेने गणपतीचा फोटो मी वर लावलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा फोटो लावू शकता, पण प्रवेशद्वाराच्या बाहेर गणपती कधीच लावू नका. त्यानंतर घरीच आम्ही ज्या पिस्त्याचे शेल वापरून ज्या प्लेट्स बनवलेल्या आहेत अगदी कमी खर्चात, तर त्या प्लेट आम्ही लावलेल्या आहेत. तर फार काही खर्च येत नाही ह्या प्लेट तयार करायला. अगदी शंभर रुपयाच्या आत ह्या प्लेट तयार करून होतात. पिस्ता शेल तर आपल्याकडे असतातच आणि प्लास्टिकच्या प्लेटवर आम्ही हे आर्ट केलेलं आहे.
तर त्या प्लेट्स मी इकडे लावलेल्या आहेत एंट्रीच्या पोर्शनलाच घरात. माझ्या छोट्या मुलीने अद्विकाने ह्या प्लेट तयार केलेल्या आहेत. तिला पेंटिंगची प्रचंड आवड आहे, त्यामुळे तिला केव्हाही तुम्ही सांगितलं ना पेंटिंग करायचं आहे, लगेच हॅप्पीली ती लगेच तयारीला लागते. त्यामुळे तिने खूप उत्साहामध्ये ह्या पिस्त्याचे शेल वापरून प्लेट तयार केलेल्या आहेत. आणि बाजूची जी जागा आहे तिथे आम्ही आर्टिफिशियल प्लांट्स लावलेले आहेत, क्लाइंबर्स, त्यामुळे इथली जागा आणखी उठावदार दिसते आहे. ग्रीनरी काहीतरी हवी, कारण पहा माझे खूप सारे ग्रीन प्लांट्स होते, पण शिफ्टिंगमध्ये ते आता आणता आले नाही आहेत. त्यामुळे प्लांट्स तर घरात आता एकही नाही आहे, तर प्लांट लावायचे बाकी आहेत अजून. पण ज्या गोष्टी माझ्याकडे होत्या डेकोरेशनच्या त्या मी इकडे लावून घर डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही बॉटल मी पेंट केलेल्या होत्या, त्या बॉटलमध्ये गुलाबाची आर्टिफिशियल फुलं टाकलेली आहेत, त्यामुळे ह्या बॉटलची शोभा आणखी वाढलेली आहे. आणि माझ्याकडे एक छोटा टेबल होता, त्या टेबलाला एक कलरफुल कापड चारही बाजूने गुंडाळलं आहे आणि त्यावर ह्या बॉटल ठेवलेल्या आहेत, त्यामुळे त्या टेबलचे देखील सौंदर्य वाढलेलं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हा जो पोर्शन आहे एंट्रीचा घराच्या, तो मी डेकोरेट केलेला आहे. आणि बाजूलाच तुम्हाला आधीही दाखवलं, हे दोन क्लाइंबर्स आहेत लावलेले. प्रवेशद्वाराच्या मागच्या बाजूला की होल्डर मी एक लावलेलं आहे, ज्यामुळे सगळ्या काही चाव्या आहेत त्या इथेच राहतात आणि पटकन घराच्या बाहेर पडलो की ह्या चाव्या घ्यायलाही आणि घराच्या बाहेरून आल्यानंतर ठेवायलाही सोपं पडतं, त्यामुळे जवळच मी हे ठेवलं आहे. घराच्या एंट्रीच्या पोर्शनलाच एक छोटं फ्लॉवर पॉट आहे, ते स्टँडवर मी ठेवलं आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं त्या फ्लॉवर पॉटमध्ये आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट वर एक लाकडी होल्डर आहे, त्या होल्डरमध्ये ब्लॅक कलरची बॉटल जी मी पेंट केलेली आहे, ट्रीचं स्ट्रक्चर त्यावर काढलेलं आहे, ती तिकडे अडकवली आहे आणि तिच्यामध्ये पर्पल कलरचे फ्लॉवर्स मी टाकलेले आहेत. जेव्हाही आपण घराच्या बाहेर येतो ना किंवा घराच्या आत येतो त्यावेळी हे खूप छान दिसतं. एंट्रन्सला जी वॉल आहे ती अशा पद्धतीने मी छान बॉटल आणि काही प्लेट्स लावून डेकोरेट केलेलं आहे. आता आतमध्ये आल्यानंतर ए जो बीम आहे घराचा मोठा, त्या बीमवर मी लिप्पन आर्टने तयार केलेला मोर लावलेला आहे. तर त्यानंतर त्याच्या बाजूलाच मधल्या बीममध्ये घड्याळ आहे, ती घड्याळ मी इकडे लावलेली आहे. आणि खालीच हा जो पोर्शन आहे हा देवघरासाठी खूप छान आहे. वास्तूप्रमाणे देवघर हे छान पूर्व आणि ईशान्य कोपऱ्याला असावं, तर त्या पद्धतीनेच असा हा पोर्शन आहे. देवघरासाठी देखील नवीन घरामध्ये छान जागा मला मिळालेली आहे. अगदी एंट्रीला आल्यानंतर हॉलच्या एंट्रीच्या अगोदरच देवघरासाठी ही जागा आहे. आणि देवघराच्या वर जे राधे राधे पेंटिंग तुम्ही बघत आहात, हे पेंटिंग मी स्वतः तयार केलेलं आहे. माझ्याकडे एक कार्डबोर्ड पडलेला, त्याचा वापर करून कृष्णाचे हात आणि बासरी मी इथे काढलेली आहे.
तर हा आहे माझा देवघराचा पोर्शन, पाहू शकता तुम्ही. बाजूला एक छान मोत्याचे तोरण मी इकडे लावून हा पोर्शन डेकोरेट केलेला आहे. आता आपण सगळीकडे पाहतो ना, हॉलमध्येच देवघर ठेवण्याची प्रथा झालेली आहे आणि यामुळे पहा आपल्या घराचं वातावरण प्रसन्न राहतं. अगदी समोरच देवाचं दर्शन सगळ्यांना होतं. आता देवघराच्या वर जागा छान सुशोभित व्हावी यासाठी दोघं बाजूनी मी अशी ही मोत्याची दोन तोरणं लावलेली आहेत, ज्याला खाली मोठी घंटी आहे. घरात एंट्री केल्यानंतर हॉलच्या सुरुवातीलाच तीन लेदरच्या चेअर आहेत. ॲक्च्युली चार आहेत माझ्याकडे, पण त्या इकडे जागा होणार नाही चारींना, म्हणून तीन चेअर ठेवलेल्या आहेत. आणि त्याला लागूनच एल शेपमध्ये हा सोफा आहे, जो मी कस्टमाइजच तयार करून घेतलेला आहे. तर या सोफ्याला अतिशय छान परफेक्ट जागा ह्या नवीन घरात मला मिळालेली आहे. जणू काही या जागेसाठीच हा सोफा मी कस्टमाइज केलेला आहे. लकीली मला सोफ्यासाठी हा जो पोर्शन आहे तो छान सेट झालेला आहे. इथे सोफ्याच्या एक्झॅक्टवर वॉलला हे वॉल पीस लावलेला आहे मी आणि त्याच्या बाजूला गणपती बाप्पाचा जो मोठा फोटो आहे माझ्याकडे, मोठी फ्रेम आहे, ती लावली आहे. आणि इकडे हा जो पोर्शन आहे हा कर्टन्सचा आहे. इथे मोठी विंडो आहे. कर्टन्सच्या वॉलला कॉर्नरला दोघं साईडला एलिफंट जे मिळतात तोरण आता हल्ली मार्केटमध्ये ॲमेझॉनवर, ते लावलेलं आहे. छान कलरफुल वाटतात हे हत्ती इथे लावल्यानंतर. आणि मध्यभागी एक विंड चाईम आहे. फेंगशुईनुसार आपल्या घरामध्ये विंड चाईम हे असावं, ज्याचा आवाज आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण करतो. सोफ्याच्या खाली एक रेड वेल्वेट फ्लोअर मॅट आहे, ते मी इकडे टाकलेलं आहे. ते देखील ह्या एरियामध्ये प्रॉपर सेट झालेलं आहे. आणि पहा हे जे फ्लोअर मॅट आहे ना, याची क्वालिटी इतकी छान आहे. कारण पहा हे आम्ही जेव्हा आमचं लग्न झालेलं, जेव्हा न्यूली मॅरिड आम्ही होतो, तेव्हा फिरायला आम्ही गेलेलो सिमलाला, तर सिमल्याहून आणलेलं आहे. तर पहा याला सतरा वर्ष झाले आहेत आणि याची क्वालिटी अजून देखील तशीच्या तशीच आहे. याला बऱ्याचदा वॉश देखील मी केलेलं आहे. सोफ्याच्या एक्झॅक्ट समोर जी वॉल आहे तिथे नवीन टी व्ही आम्ही घेतलेला, स्मार्ट टी व्ही, त्याची कंपनी आहे व्ही यू, तो तिकडे मी सेट केलेला आहे, म्हणजे हँग केलेला आहे. तर व्यवस्थित तिथेही याची जागा छान इथे ॲडजस्ट झालेली आहे ह्या नवीन घरात. आणि सेट टॉप बॉक्स हा जो पोर्शन आहे, जे छोटं स्टँड आहे, त्यावर देखील मी बऱ्याचशा डेकोरेटिव्ह ज्या वस्तू आहेत, आयटम्स त्या ठेवलेल्या आहेत. जसं की दोन बॉटल्स ठेवल्या आहेत, लाफिंग बुद्धाचा छोटं स्टॅच्यू आहे तो ठेवला आहे. बाजूला एक आफ्रिकन लेडी आणि तिच्या बाळाला घेतलं आहे तिने, असं ती एक छान मूर्ती आहे माझ्याकडे, मला फ्रेंडने गिफ्ट दिलेली, ते देखील इकडे ठेवलं आहे. बाजूला कृष्ण आहे, बाळकृष्ण, एक डान्सिंग डॉल आहे ठेवलेली बाजूच्या पोर्शनला. आणि मध्ये हे रिमोट ठेवण्यासाठी हे स्टँड आहे. दोघंही रिमोट यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट होतात. मागच्या बाजूला मी घरीच तयार केलेलं सीशेल आर्ट आहे.
आणि अशा पद्धतीने थोड्याशाच जागेमध्ये बऱ्याचशा वस्तू मी इकडे ठेवलेल्या आहेत. सिरॅमिकचे खूप सारे पॉट्स आहेत, सध्या ते एम्प्टी आहेत, लवकरच यांच्यामध्ये प्लांट्स लावायचे आहेत. खूप सारे हे जे पॉट्स आहेत हे गॅलरीत ठेवले आहेत आणि काही इथे हॉलमध्येच पडलेले आहेत. ह्या टी व्हीच्या भिंतीला लागूनच जी भिंत आहे ती मुलांची रूम आहे. इकडे त्यावर एक गुड थॉट बोर्ड मी घरीच तयार केलेलं ते लावलेलं आहे. सकाळी सकाळी मुलं उठली की नाश्त्याला आली की त्यांना हे बोर्ड मी आधी वाचायला लावते, त्यामुळे त्यांना एक इन्स्पिरेशन मिळते अभ्यासाची म्हणा किंवा त्यांना पुढे करिअरमध्ये काहीतरी कडाय करायचं आहे याची त्यांना एक प्रेरणा मिळ मिळते हे बोर्ड बघून. मुलांच्या रूमचं जे डोअर आहे त्याला मी एक हँड पेंटिंग केलेलं आहे, मोरचं चित्र मी तयार केलेलं आहे, ते लावलेलं आहे. त्यामुळे ते जे डोअर आहे छान कलरफुल वाटतं आणि वर त्या डोअरच्याच वर गणपती बाप्पा आहे, त्याचं त्याची जी मूर्ती आहे ती ठेवली आहे. कार्डबोर्डचा वापर करून मी हा कलरफुल मोर तयार केलेला आहे. तर अतिशय टाकाऊ वस्तूपासून आपण छान डेकोरेटिव्ह आयटम्स घरच्या घरी बनवू शकतो. आता इथे हे जे लिप्पन आर्ट आहे हे मी तयार केलेलं आहे. आणि पहा, जे आपल्याकडे केक बोर्ड असतात ना, जे केक खाल्ल्यानंतर आपण फेकून देतो, त्या केक बोर्डचा वापर करून मी त्यावर लिप्पन आर्ट तयार केलेलं आहे. तर हे देखील खूप छान वाटतं जेव्हा ज्यावेळी आपण आपल्या घरात लावतो तेव्हा. हॉलचा जो पोर्शन आहे तो डेकोरेट करण्यासाठी बऱ्याचशा ज्या वस्तू मी वापरलेल्या आहेत त्या मी स्वतःच बनवलेल्या आहेत. काही लिप्पन आर्टचे आहेत, काही बॉटल पेंटिंग्स आहेत. तर पहा, हे जे आहे हे एक वारकली आर्ट आर्ट कार्डबोर्डवर मी तयार केलेलं आहे आणि बाजूला जे आहे ते आईस्क्रीमच्या स्टिक्स लावलेल्या आहेत. तर आपण बऱ्याचशा गोष्टी असं छोट्या छोट्या गोष्टी घरात टाकाऊपासून टिकाऊ बनवू शकतो. आणि तुम्ही बघू शकतात या वस्तू पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातही येणार नाही की आपण हे अगदी टाकाऊ वस्तूंपासून बनवलं आहे. आता ही जी फ्रेम आहे, ही पेंटिंग केलेली फ्रेम आहे, ती मी इथे डायनिंग टेबलच्या वरच्या वॉलला लावलेली आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने घराचा काना आणि कोपरा तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि तो कसा मी सजवलेला आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या माझ्या हँडमेड आहेत आणि काही गोष्टी या मार्केटमधल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला माझं प्रवेशद्वार आणि हॉलचं डेकोरेशन? आवडलं का? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या छान छान कमेंट्स, तुमच्या प्रतिक्रिया वाचायला खूप आवडतं मला.
प्रवेशद्वार आणि हॉल डेकोरेट मी कसा केलेला आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काही चेंजेस अजून काही असतील तर मला नक्कीच तुम्ही सांगा मैत्रिणींनो, कारण तुमच्या ज्याही प्रतिक्रिया असतात त्या मला वाचायला तर खूपच आवडतात, पण तुमचे काही विचार असतील ते मला ऐकायला आणि त्यानुसार मला व्हिडिओ बनवायला देखील मदत होते. तुम्हाला कसं वाटलं आजचा हा हॉलचा आणि प्रवेशद्वारचा व्हिडिओ मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ बघायला आवडतील माझ्या या नवीन घराचे त्याबद्दल देखील मला कमेंट्स करा. यापूर्वी मी न नवीन घराचा व्हिडिओ टाकलेला, त्यानंतर स-, दुसरा व्हिडिओ होता किचन टूरचा आणि हा माझा बोडव्याला आल्यानंतर तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये मी संपूर्ण प्रवेशद्वार आणि संपूर्ण हॉल कसा डेकोरेट केलेला आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच माझे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.